अ, सर, मला एक असा प्रश्न होता की अ, माझी अ, जी आर्थिक परिस्थिती आहे ती मला थोडी कमी वाटते आहे. म्हणजे माझ्याकडे पैसा येत नाही, जरी आलं तरी तो माझ्या हातामध्ये थांबत नाही. तर यावरती काही उपाय आहे का? ज म्हणजे माझे पैसे हातात येतील किंवा माझे इन्कम जास्त होईल, त्यासाठी काही ब्रेसलेट आहे का किंवा रत्न आहे जे मी धारण करून मला यामध्ये बेनिफिशियल होईल असं काही?
नक्कीच. सातत्याने काय होतं की बरेच जण पैसे कमवतात पण त्या प्रमाणामध्ये त्यांच्याकडे पैसे शिल्लक राहत नाही किंवा बऱ्याच जणांना आर्थिक अडचणींना, पैशाच्या समस्यांना सातत्याने सामोरं जावं लागत असतं आणि त्यांच्या जीवनामध्ये त्यांची आर्थिक प्रगती होत नसते. यासाठी यातनं बाहेर निघण्यासाठी Trishay Sansthan Trishay money magnetic bracelet घेऊन आलेले आहे. हे ब्रासलेट अत्यंत पॉवरफुल, शक्तिशाली आहे. वैदिक पद्धतीने संशोधित करून पंचतत्वांच्या आधारावर हे ब्रासलेट बनवण्यात आलंय, ज्यामुळे काय होतं की या ब्रासलेटमध्ये जे क्रिस्टल्स वापरले, जे की ओरिजिनल नॅचरल आहेत, त्याचा जो प्रभाव असतो त्या प्रभावामध्ये आपला ऑरा बदलतो आणि अशा ऊर्जा शक्ती हे रत्न, हे ब्रासलेट, हे क्रिस्टल्स आपल्याकडे आकर्षित करतात आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये ज्या अडचणी असतात त्यातून आपल्याला मार्ग निघण्यास मदत होते आणि आपली प्रगती व्हायला लागते. हे जे ब्रासलेट आहे हे स्पेसिफिक आर्थिक म्हणजे धन असेल, संपत्ती असेल, पैसा असेल, यासाठी जे जे तत्व आहेत त्या आधारावर बनवलेले आहे. आणि यामुळे काय होतं की या गोष्टी आपल्याकडे आकर्षित व्हायला लागतात, आपला ऑरा बदलतो, आपल्या ज्या समस्या असतात त्यातनं हळूहळू मार्ग मोकळे व्हायला लागतात आणि आपली आर्थिक प्रगती आपणास दिसायला लागते. अनेकांनी याचा एक यशस्वी अनुभव घेतलेला आहे. आजपर्यंत ज्या ज्या व्यक्तीने त्रिशाय संस्थांमधून हे ब्रासलेट धारण केलंय त्या प्रत्येकाचा या बाबतीमध्ये चांगलाच अनुभव आहे. तो अनुभव तुम्ही आमच्या इंस्टाग्राम, युट्यूब चॅनलवरती अनेकांचे रिव्ह्यूज टाकले त्यातून तुम्ही बघू शकतात. हे ब्रासलेट जर तुम्हाला हवं हवं असेल तर तुम्ही खालील दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून संपूर्ण माहिती तुम्हाला प्राप्त करू शकतात. हे ब्रासलेट धारण करण्यासाठी कुठलेही नियम नाही, तुम्ही सहज हे ब्रासलेट धारण करू शकतात. तुमच्याकडे तुम्ही हे ऑनलाईन कॅश ऑन डिलिव्हरी सुविधा देखील आहे, या पद्धतीने तुम्ही ते मागवू शकतात. ओम नमः शिवाय.